उत्तर प्रदेशातील बिजनौर येथील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. जेलमध्ये बंद असलेल्या पतीला भेटण्यासाठी पोहोचलेल्या पत्नीनं असं काही केलं की तिलाही जेलमध्ये जावं लागलं. नेमकं काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेची सध्या चांगली चर्चा रंगली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पती ड्रगच्या आहारी गेलाय. त्यानं पत्नीकडे चरस देण्याची मागणी केली होती. पत्नीनंही त्याची मागणी पूर्ण करण्याचं ठरवलं. यासाठी तिनं चक्क आपल्या गुप्तांगात आठ ग्रॅम चुरस लपवलं आणि जेलमध्ये नेण्याचा प्रयत्न केला. पोलिसांना संशय आल्याने त्यांनी तिला रोखलं आणि तिथे तैनात महिला पोलीस कर्मचाऱ्यांना तिची तपासणी करण्यास सांगितलं. तपासणी केली असता तिच्याकडे चरस सापडलं. यानंतर पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं. अमरोहाच्या हसनपूर इथं राहणार गुलशेर गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या गुन्ह्याखाली जेलमध्ये बंद आहे. गुलशेर हा व्यसनाच्या आहारी गेला असून त्याला चरसचं व्यसन आहे. तो व्यसनाच्या इतक्या आहारी गेलाय की त्याला जेलमध्ये राहवत नाही. आपली इच्छा पूर्ण करण्याच्या नादात त्यानं आपली पत्नी अल्मिनालाही जेलमध्ये पाठवले. अल्मिना जेव्हा कधी जेलमध्ये त्याला भेटण्यासाठी येत असे तेव्हा गुलशेर तिच्याकडे चरस आणण्याची मागणी करत असे. सुरुवातीला अल्मिना नकार देत होती, मात्र तो जास्तच दबाव टाकू लागल्यानंतर ती जेलमध्ये ड्रग्ज पुरवण्यासाठी तयार झाली. दोन दिवसापूर्वी अल्मिना जेलमध्ये पतीला भेटण्यासाठी पोहोचली होती. यावेळी तिनं आपल्या गुप्तांगात आठ ग्रॅम चरस लपवलं होतं. पण ती जेलमध्ये पोहोचली असता पोलीस कर्मचाऱ्यांना शंका आली. त्यानंतर महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी तिची तपासणी करण्यास सांगितलं आलं. यावेळी तिच्याकडे चरसचं पाकिट सापडलं. यानंतर पोलिसांनाही आश्चर्याचा धक्का बसला, कारण ती गुप्तांगात लपवून हे चरस आत घेऊन चालली होती.